मनोज जरांगे वारंवार धमकी देत आहेत की सरकारने जर हैदराबाद गॅजेटविषयी जो GR काढलाय त्याला ओबीसी नेत्याने कोर्टात चॅलेंज केले तर आणखी आम्हीही 1994ला जो GR काढण्यात आला होता त्याच्या विरोधात कोर्टात जाऊ. एक प्रकारे मनोज जरांगे हे संपूर्ण ओबीसी आरक्षणालाच पर्यायाने मंडल आयोगालाच चॅलेंज करतायत असे आपण म्हणू शकतो. मनोज जरांगे यांच्या भूमिकेवरून धनगर आणि वंजारी समाजातून जास्त विरोध होताना दिसतोय, कारण की 1994चा GR नंतर धनगर आणि वंजारी समाजाला स्वतंत्र आरक्षण होते, त्यामुळे धनगर आणि वंजारी समाजाच्या आरक्षणाच्या जरांगेला धक्का देऊ चर्चा आहे. असे खरेच होऊ शकते का हे आपण या जरांगे धक्का देऊ शकतात का हे आपण चर्चा आहे, खरंच होऊ शकते का हा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. 1953मध्ये पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान असताना त्यांनी पहिल्यांदा मागासवर्गीय आयोगाची स्थापना केली होती. काका कलेक्शन आयोग असे आयोगाने 1955मध्ये 55 OBC बाबत अहवाल दिला होता. त्यामध्ये शिफारशी सरकारने वेळोवेळी मान्य केल्या नाही, पण त्यामुळे भारतात पहिल्यांदा OBCची खरी परिस्थिती समोर आली होती. मंडल आयोगाला पाय तेथेच रचल्या गेल्या बोलले जाते. त्यानंतर 1961मध्ये DB Deshmukh समितीने गठीत करण्यात आली होती. DB Deshmukh समितीने राज्यातील मागासवर्गीय समाजाचा अभ्यास करून 1964मध्ये अहवाल दिला, ज्यामध्ये OBC प्रवर्गामध्ये 180 जातीची यादी देण्यात आली होती. जालना कुणबी जातीचाही समावेश होता. मराठा जातीचा उल्लेख मात्र त्यात करण्यात आला नव्हता. या समितीने अहवालानंतर 1965मध्ये शासनाने GR काढला. महाराष्ट्रात 4 प्रवर्ग आरक्षण दिले. त्यानुसार अनुसूचित जातीला STमध्ये 13%, अनुसूचित जमाती ST, अनुसूचित जमाती SC 13%, अनुसूचित ST मला 60%, भटक्या जमाती आणि विभक्त जमाती VJNTला 4% आणि इतर मागासवर्गीय म्हणजे की OBC 10% असे एकूण 34% आरक्षण 1965मध्ये देण्यात आले होते. जेव्हा धनगर आणि वंजारी हा समाज OBCमध्ये मोडला जात होता. पुढे जाऊन 1967मध्ये शासनाने GR काढला. तेली आणि माळी या दोन जातींना समावेश OBCमध्ये केला गेला. 1990मध्ये देशात मंडल आयोगाच्या शिफारशी लागू करण्यात आल्या.
आणि मंडल आयोगाने महाराष्ट्रात पुढे गणित बदलले. पुढे जाऊन देशामध्ये आरक्षणाची मर्यादा 50% असावी असा निर्णय सुप्रीम कोर्टाने एका प्रकरणात दिला होता. 1990मध्ये देशामध्ये मंडल आयोगाच्या शिफारशी लागू झाल्या. त्या दरम्यान महाराष्ट्रातही पहिल्यांदाच आरक्षणाची मर्यादा 34 वरून 36 टक्क्यावर नेली गेली. 1992मध्ये धनगर आणि वंजारी समाजाला ओबीसीतून काढून VJNTमध्ये टाकण्यात आले होते. या निर्णयामुळे गोपीनाथ मुंडे आणि इतर धनगर नेते असल्याचे बोलले आणि जात आणि भटके विभक्त आरक्षण 4 टक्क्यावरून 6% वर गेले. यानंतर सर्वात मोठा निर्णय 1994मध्ये घेतला गेला. त्यांना ज्याला मनोज जरांगे चॅलेंज देण्याची धमकी देत आहेत. शरद पवार मुख्यमंत्री असताना 1994मध्ये सरकारने विविध GR काढून महाराष्ट्रात मंडल आयोग शिफारशी लागू केल्या आणि आरक्षणाची मर्यादा 36 टक्क्यावरून 50 टक्क्यावर गेली. या GR नंतर VJNT आरक्षण 6 टक्क्यावरून 11 टक्क्यावर गेले आणि त्यात उपवर्ग म्हणजे की सब कॅटेगरी करून आरक्षण दिले गेले. OBCचे आरक्षण 10 टक्क्यावरून 19 टक्क्यावर गेले. या GRमुळे VJNTला 5% आणि OBCला 9% असे मिळून 14% आरक्षण महाराष्ट्रात वाढवण्यात आले. महाराष्ट्रातून आरक्षणाचे नवीन प्रवर्ग देखील करण्यात आले. त्यानुसार अनुसूचित जाती जमातीला 13%, अनुसूचित जमाती ST 6%, विभक्त जाती भटक्या जमाती आणि NDB यांना 2.5%, NDC Dhangar Delhi टक्के याला 3% आरक्षण, वंजारी 2 आणि 2% आणि इतर मागासवर्गीय यांना OBCतून 19% असे मिळून 50% आरक्षण महाराष्ट्रात झाले आणि 50% आरक्षणाची मर्यादा पूर्ण झाली. यामुळे मंडल आयोगाने शिफारशी केलेल्या जातीच्या त्या प्रवर्गात समावेश करण्यात आला होता, ज्यामुळे कुणबी ही जात होती. SBC वर्गात काही जातीचा समावेश करून नोकरी 2% देखील आरक्षण देण्यात आले. अशा प्रकारे राज्यामध्ये आरक्षणाची मर्यादा 52% झाली. पुढे महाराष्ट्रात या नोकरी आणि शिक्षणाच्या आरक्षणाचा कायदा महाराष्ट्र सरकारने बनवला आणि या आरक्षणाला कायदेशीर मान्यता देखील मिळाली. महाराष्ट्रात राज्य लोकसेवा आयोग अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विभक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागासवर्गीय आणि इतर मागासवर्गीय यांच्यासाठी आरक्षण अधिनियम 2001.
या कायद्याला सन 2004च्या महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 8 म्हणून ओळखला जात. हा कायदा राज्यातील सार्वजनिक सेवा आणि पदांमधील आरक्षणाच्या संबंधी आहे, ज्यामध्ये आरक्षणाविषयी तरतुदी करण्यात आल्या होत्या. त्यामुळे मनोज जरांगे ज्या 1994च्या GRला चॅलेंज देण्याची गोष्ट करतायत, त्या GRला या कायद्यामुळे संरक्षण मिळाले बोलले जाते. त्यामुळे मनोज जरांगे 1994च्या GRला विरोधात कोर्टात गेले तर विशेष असे काही घडणार नाही असेच अनेकांना वाटते. पुढे जाऊन महाराष्ट्र आरक्षणाशी संबंधित वेगवेगळे निर्णय घेतले गेले. अनेक जाती, विविध प्रवर्ग समावेश झाला. OBC यामध्ये जाती वाढल्या गेल्या, मात्र मराठा समाजात आरक्षण दिले गेले, कोर्टात टिकले नाही. यात पुन्हा SBC मधून मराठा समाजाला 10% आरक्षण देण्यात आले, तर WS या प्रवर्गातून 10% आरक्षण महाराष्ट्र आर्थिक दुर्बल घटकांना दिले आहे. 10% आरक्षण आर्थिक दुर्बल घटकांना आहे. यामुळे आरक्षणाची मर्यादा ही महाराष्ट्रात 72% पर्यंत गेली. 50% यांची मर्यादा असल्यामुळे SBCचे आरक्षण टिकणार नाही ही भीती मराठा समाजाला आहे. यातूनच कुणबी आरक्षण मिळावे यासाठी प्रयत्न केले जात आहेत. कुणबी जातीचा कायदेशीरपणे OBCमधून आरक्षण आहे. यात सरकारने ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना कागदपत्र जे सिद्ध करतील अशा मराठ्यांना आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. यासाठी हैदराबाद गॅझेटचा आधार घेतला जाणार आहे. मात्र या GRला OBC नेत्यांनी मात्र विरोध केलाय आणि कोर्टात याचिका दाखल केली आहे. त्यातूनच थेट 1994च्या GRला उल्लेख केला गेला, जो OBC संबंधी नेते यात खरंच मनोज जरांगे 1994च्या GRला चॅलेंज करतात का? धनगर समाजात.